तर ऑफिशियली आज आणि उद्या म्हणजे 2 दिवसामध्ये 4 इयर्स मला कंप्लीट होतील USला येऊन. आणि सगळे काटदरेचे प्रोडक्ट्स आहेत. एक महिन्याचा rent.
Everybody ask me how I know. I smiled at them and said she told me so. I know. Everybody ask me how I know. I smiled at them and said she told me so. I know.
Good morning, good morning, good morning. Finally after so long time finally आम्ही चाललो आहे वॉशिंग्टन DC Patel ब्रदर्सला. आणि टायटल कळलं असेलच, बट स्टील फायनली गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायला चाललो आहे आम्ही. आणि ती पटेलला मिळते. आणि वॉशिंग्टन म्हणजे स्टर्लिंग म्हणजे ॲशबर्नमधलं पटेल आहे, ते खूप मोठं आहे ॲज कम्पेअर्ड टू शार्लेट, म्हणून शार्लेट आम्ही ऑप्ट नाही केलं. सकाळचे 8:45 प्लान ठरला होता 8 वाजता निघायचा, बट काही अनअवॉइडेबल कारणाने प्लान थोडासा पुढे ढकलला गेला आहे. पहिला चाललो आता टायसन स्क्वेअरला, की सिन्स आता वॉशिंग्टन DCला चाललेलोच आहे आम्ही, तर मग नुसतंच वॉशिंग्टन DC म्हणजे वॉशिंग्टन DC नाही चाललो आहे, ॲक्च्युली वॉशिंग्टन DCची बॉर्डरला चाललो आहे आम्ही, ॲशबर्न तिथे. तर मग क्यू ना थोडं मॉलला पण जाऊन येऊ. मग तिथे मॉलला चाललो आहे आम्ही आता. टायसन्स कॉर्नर सेंटर म्हणून एक आहे तिकडे, तिथे जरा फिरू, थोडं मजा बिजा करू, बघू. आणि तिकडनं मग पटेलमधनं मग खाऊ पिऊ, मूर्ती घेऊ आणि घरी. सो हा आजचा प्लान असणार आहे साधारण. आणि I don't know हा व्लॉग लेट येईल, लवकर येईल, कसा येईल डिपेंड करतं. जेव्हा मी घरी येईन, एडिटिंग करीन, अपलोड करीन, हा व्लॉग येईल. जर लेट आला असेल तर I am really sorry. Point on time आला तर मग वेल अँड गुड. तर काही वेळ नाही घालवता एकदा का आमची मंडळी गाडीत बसली सगळी का मग आपली सवारी निकली स्टर्लिंग, ॲशबर्न, वॉशिंग्टन, टायसन सगळीकडे. चला निघायचं का?
सॉरी सॉरी.
कळलं कोणामुळे लेट झाला आता?
बोलवलं का?
चला ओलं काय नाही, चला निघायचं आता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला.
I like the way you're thinking, I don't really care about the music on the dance floor. I don't really mind all the smokers in the bathroom. I don't care at all, baby, you got My attention. So you were saying, oh no, I don't.
Again Buc-ee's,
एक ब्राउन हो गया, ब्लैक हो गया, अब मुझे वाइट चाहिए।
पण हे रॉकिंगमवालं बकीज आहे.
उस दिन जो कोच में देखा था।
टेनेसीनंतरचं आता व्हर्जिनियामधलं एकमेव बकीज म्हणजे हे वालं. आणि ते ब्रँड न्यू चकाचक नवीन एकदम ओपन झालं आहे. लास्ट टाइम मी आलो होतो पण तेव्हा ओपन नव्हतं झालं, आता ते बकीज ओपन झालं आहे. यार खूप बरं वाटतंय. वेदर इतका सही आहे ना, वेदर प्रॉपर गरम नाही थंड नाही. वाव, जय महाराष्ट्र. यांचं आतलं लेआउट सेमच आहे. आता इकडे काय चांगलं मिळते का व्हरायटी बघूया. आता फूड पण सेम असेल, मटन चिकन सगळं, मांस, गाय बकरी बैल डुक्कर कुत्रा मांजर तेच, तर मग बघावं लागेल. पण आता बकीजमध्ये कॉफी मिळते अशी, इथे बकीज लिहिलेलं आहे. हे इकडे किती पण घ्या, म्हणजे हाफ घ्या, फुल घ्या, क्वार्टर घ्या, ते तुम्हाला तेवढंच मिळणार कॉफी, म्हणजे सेम पैसे बेसिकली. आणि मी हे घेतलं आहे डार्क चॉकलेट एस्प्रेसो बीन्स, शेंगदाणे, चीज. आपलं आपल्यालाच करणं आहे, इथे कोणी येणार नाही करून द्यायला, म्हणजे सगळं.
It was at this moment that he knew. He fucked up.
भाई कॉफी घेतली, व्लॉग करायच्या नादात कॉफीची I Z. Okay चला, हा बकीज मधनं एक घेतला आयटम, मस्त वाटतो असा. आता वेळ न घालवता गावात चावी कुठे, चला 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 डायरेक्ट टायसन भाई.
Eventually.
12:50 गाडीला लॉक करायचं आहे. बॉस्टन नंतर प्रायमार्क दिसलं ते इकडेच, समोर ब्लूमिंग डेल्समधनं आलोय. नुसता पैसा भाई, सुगंध घमघमाट, पैसाच पैसा. लुई वितॉन, गुची, काय ब्रँड नाही भाई, असे ब्रँड आहेत की जे बोलता पण येत नाहीत. आता पहिला आता वॉशरूम विषय जायचं आहे. बघा ना, लाईटीने गेम फिरवतात भाई, लाईटीने फुल गेम फिरतो. लुलू लेमन भाई, इकडचे कपडे पण 50-60 पासून प्लसच आहेत भाई सगळे, खाली नाही आहेत कुठले कपडे. हा कुठे विकी कुठे?
तेवढा रेंट पण नाहीये.
<coughs> पूरा घर का रेंट जाएगा, पूरा घर का रेंट जाएगा एक इसमें कपड़े में भाई.
हे सुशी रेस्टॉरंट आहे, तिथे तो सुशी बनवतोय. हा बघा, हा वाला असं ती सुशी बनवते आणि तिकडनं हे इकडून ते असं ते कन्व्हेअर फिरत असतो आणि तुम्हाला काय सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते घेऊ शकता, इकडून पिकअप करू शकता तुम्हाला काय हवं आहे ते, and then you can pay. ते तिथे पण आहे, इथे पण आहे.
मुझे भी एक बार ट्राई करना है.
बाई साहब जबरदस्त बना, कसं कुठून कुठून कसं फिरतंय. क्रेझी भाई, क्रेझी कार्यक्रम आहे. आता आम्ही माछा घ्यायला चाललोय. माछा कुठे आहे? ए माछा कुठे?
Straight left after Victoria Secret.
straight. अच्छा असं आहे का? विक्टोरियाच्या सिक्रेट नंतर हे ते बाहेर आहे ना माछा, बघितलेलं आपण. हा हा, मेन एंट्री. चल,
एवढं व्हिडिओ खाली ठेवते नंतर
कळलं का भाई विषय का भाई, विषय का भाई, विषय का इच्छा गावात किती आहेत सध्या तरी? 74.3, 74.3K. लवकरात लवकर 100K करा भाई प्लीज. मी ओपन ठेवतो, मी हे इथे ओपन ठेवतो असं बघू. कोणी पण बघता येऊन सबस्क्राईब करून जा. तर लेडीज महिला मंडळ प्रायमार्कमध्ये शॉपिंग करायला गेलेत. आणि अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे अशी की आज तर ऑफिशियली आज आणि उद्या म्हणजे 2 दिवसामध्ये 4 इयर्स मला कंप्लीट होतील USला येऊन. 4 इयर्स खूप सारे अप अँड डाऊन, खूप सारे एक्सपिरियन्स घेतला. मास्टर्सचा तर घेतलाच घेतला, बट मास्टर्सच्या बाहेर, कॉलेजच्या बाहेरचा तर खूपच जास्त घेतला. नवीन देश, नवीन लोकं, खूप नवीन लोकांचा पण अनुभव आला, खूप आपल्या लोकांचा पण अनुभव आला. But it was fun, it was nice, it is nice. आणि बस चांगली गोष्ट आहे. चौथ्या वर्षी, सॉरी 4 वर्ष झाले, 5व्या वर्षात पदार्पण करतो आहे. तर चांगला दिवस आहे, चांगल्या दिवशी बाप्पांचं आगमन पण होईल घरी. आणि बस वाटलं शेअर करावं असं. तर आमच्या लेडीज महिला मंडळ आतमध्ये गेल्यात, शॉपिंग झाली त्यांची की मग ते येतील बाहेर आणि मग आम्ही निघू पटेल ब्रदर्सला.
काय पटेल मला ना विचारलं नाही का ग्रीन कलर का लावलाय पटेलला?
काय?
पटेलने ग्रीन कलर का यूज केला?
चला बाई, सौरभ.
पहिल्यांदा आहे. पटेलचं काहीतरी 50 वर्ष पूर्ण होतात वाटतं, तर त्यांनी बाहेर काहीतरी असं स्टॉल लावलं आहे. 50 का पाचवं? ओ शेट, पाचवं. सो not 50, पाचवं. फिफ्थ ॲनिव्हर्सरी आहे ह्या पटेलची. आणि फायनली पटेलला आलो आहे. पहिला आता खायचा कार्यक्रम करून घेणार. भाई साहब.
सौरभ पण नाही नंतर.
सौरभ, मी 1, 2 and 3, 3 plates, 3 plates. Yeah, second.
I want this one.
I want this one.
This one.
Yeah, this one. Make it, yeah, all three. Make it hot.
हा, तू इथे कप पुढे मी
बघितलं तुम्ही गावातलं आलेले लोकांची अवस्था काय झालेली आहे पाणीपुरी खाण्यासाठी.
लवकर करा पटकन भैया, जल्दी करो.
अजून शॉपिंग बाकी आहे, अजून तोडायचा आहे विषय.
अरे, इथं रात्री 12 पर्यंत आपण आता.
ए, आपलं हे घ्या रे वाट, ए वाट्या रे, वाट्या घ्या, वाट्या.
पार्सल वेगळं आहे. पार्सलची ऑर्डर नंतर यायची बरं का. पार्सलची ऑर्डर नंतर यायची बरं का आपल्याला. पार्सलची ऑर्डर नंतर यायची बरं का आपल्याला. पार्सल कोणी आता घेऊ नका.
वाट्या घ्या.
जायच्या पार्सलची ऑर्डर द्या.
तुला नाही, तुला नाही, चल, तुला नाही, तुला नाही, तुला नाही.
नको, तुझ्यातलंच खाईन मी.
पार्सलची ऑर्डर नंतर मी
Medium, medium. Start from there, ladies first.
पार्सलची order नंतर द्या. चलो नाही
सलोनी पाटील.
ती नाही घेत आहे, ती नाही घेत आहे.
तू डायटवर.
तीनच पाणीपुरी आहेत ना, मी विकेटला घेईन.
हां,
भाई, कसली मोठी आहे भाई साहब. एवढे तिथे समोर त्यांनी ते तिथे ठेवलं दिसतंय, हे सॅम्पल ठेवलेत. हे ये देखो, ये देखो, ये खुशी देखो भाई, खुशी देखो,
वडापाव, वडापाव, वडापाव,
ये खुशी देखो भाई. गावात आल्यानंतर अशीच खुशी होते
वडापाव, वडापाव, वडापाव.
भाई. अल्टिमेट. आमच्याशी भली मोठी ऑर्डर आहे आणि भली मोठी ऑर्डर तो बनवतोय तिकडे किचनमध्ये. ॲशबनच्या हॉटेलमध्ये ह्याचे प्लस पॉईंट आहे की इकडे लाईव्ह मिळतं खायला, which is good. आणि मागे सगळं शॉपिंग कार्यक्रम तो नंतर करणार आहे आम्ही. आणि म्हणजे माझं तांदूळच तांदूळ आहेत. पहिला आता नॉन स्टॉप खाऊन घ्यायचं बाई, एकदा खाऊन खाऊन काय.
पण आता चांगलं असेल तरच टाका.
अरे एकदम मस्तच आहे बाई. तुझं तू टाकणार बेळणेकर मी आता, विषय आहे का, टाकणारच. <laughs> सुरुवात ये सलोनी, बस
सोनी बसून घ्या तुम्ही. आता कोणीच काही प्रश्न का विचारा.
भाई. आता
शेवपुरी कोणती आहे?
आता काहीच प्रश्न विचारता न विचारता सुरुवात झालेली आहे खादाडायला.
पुरी कुठे आहे ह्याच्यात? चम्मच शेवपुरीच आहे वाटतं ती.
हे काय आहे? ए, शेवपुरी आहे का?
शेवपुरी ही अशी,
अशीच आहे का? हे ढोकळा चाट, ही कचोरी आहे.
हा शेवपुरी वाटते.
ह्याचं कवर कुठे?
फेकला आतमध्ये. इथे आहे, हवंय तुला?
नाही, आता नाही खाते.
मग तू काय खाणार?
आणि मी वडापाव खाते, थांब ना.
तू काय खाते? Okay, what ever. तर शॉपिंग करता करता मला काय दिसलं बघा, मटकीचे सांडगे, खिडकी वडा, काय मसाला स्पाइस पेस्ट भाई, आणि सगळे काटदरेचे प्रोडक्ट्स आहेत. मेथकूट पण आहे भाई, मेथकूट भाई साहाब, उपवास भाजणी. आणि मी काय घेतलंय बघा,
हा ठेचा पण.
फ्लावर फॉर स्वीट डम्पलिंग, म्हणजे मोदकासाठीचं पीठ आहे त्यांच्याकडे. प्रकाशचा ठेचा घ्यायचा आहे मला, तो घे ना. लेजिट इकडे काटदरे आणि पंडित आणि सोहम उद्योग, हे सगळे सोहम उद्योगचे आहेत आणि केपराचे आहेत, इथे काटदरेचे आहेत सगळे वरचे. सो बेसिकली इकडे सगळं मिळतं, which is a good thing. आणि मराठी प्रोडक्ट्स मिळायला लागलेत. आपले मराठी गृहोद्योग अमेरिकेमध्ये येऊन नाव काढतात आहे, म्हणजे खरंच चांगलं आहे. रामबंधूचा ठेचा आहे भाई, रामबंधू ठेचा ऐची छय भाई, काय आहे हा. मी एक घेतोय, मी प्रकाशचा घेतलेलाच आहे, बट मी रामबंधूचा घेतोय. मी प्रकाशचा ट्राय करतोय. प्रकाशचा तर मी केलाय ट्राय, रामबंधू कधी केलं नाही, रामबंधू ट्राय करीन यावेळेला. आत्तापर्यंत एवढं झालंय. विवेकानंदकडे एक अजून एक कार्ट आहे, सलोनीकडे अजून एक कार्ट आहे, सौम्याकडे अजून एक कार्ट आहे. आणि हे सगळं फ्रेश आयटममध्ये पण येतं, तिकडे ठेवलेलं आहे. पेढे बिडेपासून बुंदी, खायचं काय मैसूर पाकपासून काय नाही आहे भाई. इथे नमकीन आयटम्स आहेत. आणि ह्या साईडला तिकडे सगळं फ्रेश भाकरीज अँड ऑल बनवलं जातं त्या साईडला. माझ्या माईकची बॅटरी लो झाली आहे, कधी पण बंद होईल, बट त्या आधी करून घेतोय. पाव पण मिळतात, होमस्टाईल चपाती, काय ना काय काय ना काय आयटम्स आहेत. मी सगळं रीड करून दाखवत नाही, बट खूप आयटम्स आहेत तिकडे आणि सगळं फ्रेश बनतं. तुम्ही बघू शकता समोर तिकडे सगळं फ्रेश बनतं. हे बघा, सगळं फ्रेश बनतं, तिथे फ्रेश स्टोअर होतं. हा फ्रेश बनवतोय भाई, सही आहे. अशा प्रकारच्या रोट्या बघतोय की जे आयुष्यात कधी बघितल्या नव्हत्या, वाचल्या नव्हत्या, अशा प्रकारच्या रोट्या आहेत. केवढ्यात ते प्रकार बघा ना. आणि सगळं फ्रेश बनतंय हो, असं नाही की बनवून ठेवलंय आणि शिळं पाकं काहीतरी विकतात. ते सगळं इव्हन पाव पण आतमध्ये फ्रेशली बेक होतात. तर पटेल खरंच भारी आहे. इकडे सगळ्या फ्रेश भाज्या बनवून ठेवल्यात त्या लोकांनी. आणि वर काहीतरी स्नॅक्स आयटम्स आहेत भाई, भाज्या, भात आहे, साबुदाण्याची खिचडी आहे, पान आहे, पोहे आहेत, सगळे आहेत. क्या बात आहे भाई. काय हवं अजून? माईक बंद व्हायच्या आधी व्लॉग करून घेतो, नाहीतर मग माईक बंद झाला तर लपडाच लपडा भाई. आणि वर पेस्ट्रीज ठेवल्यात सगळ्या.
काय बाबा, पाणी सुटलं का तोंडाला? <laughs> त्यांचं पर्सनल फेवरेट आहे हे. म्हणजे बापरे, हे पडलं असतं आता. ओश, ओके. म्हणजे हे बाबा एका टायमाला असे 2-3 बॉक्स तरी गटकवतील इतकं बाप आहे हे. आणि केवढूस आहे, म्हणजे एक सिंगल लेअर आहे. So it's not that much, hardly 0.5 lbs, म्हणजे पाव किलो आहे. सो पाव किलो म्हणजे पाव मिनिटात संपेल ते. करतोय. किती झालं? 602. देत नाही, येत नाही. 602, एक महिन्याचा रेंट. एलेंट्राचा पूर्ण कण निकण लोकांनी सगळ्यांनी. हे पत्रावळ्या, आईची पर्स आहे आणि अजून काय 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 आहे आणि अजून सामान इकडे आहे. हे बघा, इकडे अजून सामान आहे आणि गाडीचा कणनिगण भरलाय.
या साईडला ठेवा, साईडला.
पागे पुढे सगळ्या सीट सगळं सगळं भरलंय. गाडी लिटरली तर दबली आहे आणि सही वाटतंय. पर्सनल हिशोब जो बोलतोय मी, 5 लोकांचा मिळून तो $1400 बिल झालं आहे विदिन 1.5 तासात. सो जस्ट विचार करा, 1.5 तासामध्ये $1400 बिल पटेल ब्रदर्समध्ये. आणि अमेरिकेत 52 स्टोर्स आहेत त्याचे ऑल ओव्हर US. आम्ही 5 लोकं आत्ता जाऊन आलो, 5 लोकांनी 1.5 तासात एवढं बिल गेलं. विचार करा 52 स्टोअरमध्ये काय होत असेल.
A few moments later.
अशी काहीतरी अवस्था झालेली आहे गाडीत. <laughs> 30 मिनिट पार्किंग लिहिलेले आहे.
बेल्लेकर.
<laughs> सामान पॅक झाल्यामुळे अवस्था टाईट. सलोनी बेळणेकर डायरेक्ट योगावर आले. ती बघ योगासना करते बर रस्त्यात ती बघ.
काय ती ओढणी का इथं डान्स करायला आली?
आईच्या गावात. अरे देवा बाप्पा, लवकरच मोठी गाडी घ्यायची वेळ आलेली आहे आता. आता मोठी गाडी.
8:45 अँड स्टील मी इकडेच आहे. व्हर्जिनिया काय बोलतोय मी, स्टर्लिंगलाच आहे मी अजून पण. 15 मिनटामध्ये आम्ही निघू, म्हणजे 9 आणि 12 वाजतील घरी पोचायला. आणि घरी जाऊन पण ते सगळं सामान ते वेगळं वेगळं करायचं आहे. ते करता करता 1, 1:15, 1:30 वाजेल. पण मजा धमाल, खूप साऱ्या हसी मजाक, लाफ्टर आणि कचकचीत सामान, त्यासोबत व्लॉग येतोय. जिकडे सकाळी थांबलो होतो त्याच ठिकाणी परत स्टॉप चांगलं आहे, कारण की मस्त आहे, मोठं आहे, व्हरायटी आहे, नवीन आहे. सो बकीजलाच स्टॉप घेणं. आणि समहाव बकीजच्या इथे शेणाचा वास येतोय उतरल्यानंतर. तो शेणाचा वास येतोय ना, असा गावात आल्यासारखं असं वाटतं की गावात उतरलोय आणि शेणाचा असा घमघमाट वास सुटलाय.
मी उतरल्या उतरल्याच बोलली. गावाच्या साईड.
तिकडनं राईटने. 10:45 मगाशी तर बोललो, कॉफी घेतली, ब्लॅक कॉफी रात्रीचे. भाई सकाळी झाला फ्लॉप, आता नको व्हायला. आता इकडनं 1.5 तास आहे भाई, परत 1.5 तास, आता 1.5 तास ड्राईव्ह करत करत चला. आणि डोळे बघ कसे झाले, डोळे एकदम लाल लाल. अजून इसके सहारे वतन साथिया भाई.